हॅलो, तर आज आपण नेहमी निरोगी राहण्यासाठीचे नियम पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 1 नंबर, सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर पाणी मारून चेहरा स्वच्छ करा. 2 नंबर, नेहमी चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका. फेसवॉश लावून चेहरा स्वच्छ करा आणि थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी उत्तम असतो. 3 नंबर, आंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्वचा हायड्रेट राहते. 4 नंबर, नुसत्या त्वचेवर कधीही मेकअप लावू नका, कारण हा मेकअप पोर्सच्या आत जातो, त्यामुळे स्किन डॅमेज होऊ शकते. 5 नंबर, चेहऱ्यासाठी कॉलेजन हे उत्तम असते. कॉलेजनने बूस्ट करणाऱ्या गोष्टी आहारात अधिकाधिक असतील त्याच्यातून चांगली त्वचा होण्यास मदत मिळते. तसेच सैल त्वचा घट्ट करण्यासाठी म्हणजेच टाईट करण्यासाठी. 6 नंबर, केमिकल स्किन पीलिंग हा देखील एक चांगला पर्याय आहे, त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत मिळते. 7 नंबर, त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी हल्ली शीट मास्क देखील मिळतात. हे शीट मास्क तुमच्या त्वचेला हायड्रेट ठेवण्याचे काम करतात. 8 नंबर, केवळ चेहराच नाही तर त्वचेची काळजी घेताना मान आणि पाठ यांची स्वच्छता ही गरजेची असते. त्यामुळे तुमचे स्किन केअर प्रोडक्ट मानेला लावायला अजिबात विसरू नका. 9 नंबर, चेहऱ्यावर खूप मेकअप केला असेल तर तो मेकअप योग्य पद्धतीने काढा, त्यामुळे मिसेलर वॉटरचा उपयोग करा.
10 नंबर, चेहऱ्यावर कोणतेही तेल लावताना विचार करा. काही त्वचेच्या कोणत्याही प्रकारचे तेल अजिबात सूट होत नाही. 11 नंबर, मेकअपचा बेस चेहऱ्यावर लागत नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझर घेऊन त्यात फाउंडेशन घाला आणि मग तो लावा. बेस अधिक चांगला बसतो. 12 नंबर, त्वचेसाठी एकावेळी वेगवेगळे प्रयोग करणे टाळा, कारण त्यामुळे त्वचा डॅमेज होते. 13 नंबर, त्वचा स्वच्छ चांगली राहावी असे वाटत असेल तर तुम्ही त्वचेला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. 14 नंबर, त्वचेला पिंपल्स आले असतील तर त्याला सतत हात लावू नका, कारण हाताची स्वच्छता लागून ते उष्णता लागून ते वाढण्याची शक्यता असते. 14 नंबर, त्वचेला पिंपल्स आले असतील तर त्याला सतत हात लावू नका, कारण हाताची उष्णता लागून ते वाढण्याची शक्यता असते. 15 नंबर, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे त्वचेचे पोर्स ओपन होतात. 16 नंबर, त्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स काढून घ्या. त्वचेवर बर्फ फिरवा. 17 नंबर, त्वचेवर कधीही थेट लिंबूचा रस अजिबात लावू नका, कारण लिंबामुळे असे काही घटक असतात. 18 नंबर, तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कधीही त्वचेवर दही, तेल असे घटक लावू नये, कारण त्यामुळे त्वचेवर पिंपल्स येऊ शकतात. 19 नंबर, त्वचेसाठी सिरम हे देखील फार महत्त्वाचे असते. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार तुम्ही सिरम निवडायला हवे. सिरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काहीही लावावे लागत नाही. 20 नंबर, रात्री झोपताना मेकअप काढल्यानंतर चेहऱ्याला बर्फ लावायला विसरू नका. त्यामुळे त्वचेचे पोर्स मिनिमाइज करण्यास मदत होते. 21 नंबर, त्वचेच्या प्रकारानुसार योग्य असे क्लिन्झर निवडणे खूप गरजेचे असते, तरच त्वचा स्वच्छ होण्यास मदत मिळते.
22 नंबर, रात्री झोपताना चेहऱ्याला काहीही लावू नका असे सांगितले जाते, पण रात्री मॉइश्चरायझर लावणे हे फारच जास्त गरजेचे असते. त्यामुळे रात्री नुसता चेहरा धुवून झोपू नका, तर मॉइश्चरायझर वापरा. 23 नंबर, चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूपच जास्त गरजेचे असते. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका. 24 नंबर, त्वचा खराब झाली असे वाटत असेल तरी देखील तुम्ही सतत फेसवॉश वापरणे चांगले नाही. फेसवॉशऐवजी तुम्ही पाण्याने सतत चेहरा धुणे उत्तम. 25 नंबर, महिन्यातून एकदा फेशियल करायला विसरू नका. फेशियलमुळे त्वचा टाईट होण्यास मदत मिळते. तसेच टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावा, त्यामुळे त्वचा डायहायड्रेट होते. 26 नंबर, रात्री झोपताना चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावून मसाज करायला अजिबात विसरू नका, त्यामुळे त्वचा चांगले होण्यास मदत होते. धन्यवाद.